बघा, पंधरा टक्के हायड्रोक्लोरिक ॲसीड असलेल्या वीस लिटर द्रावणात किती लिटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ॲसिडचं प्रमाण किमान पाच टक्के होईल? प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. हे मूळचं मूळचं द्रावण वीस लिटर, लक्षात घ्या. या वीस लिटर द्रावणात पंधरा टक्के हायड्रोक्लोरिक ॲसीड आहे. किती टक्के हो? हायड्रोक्लोरिक ॲसीड आणि पाणी आहे. हायड्रोक्लोरिक ॲसिडचं या द्रावणामध्ये प्रमाण पंधरा टक्के, अर्थात या द्रावणामध्ये पाण्याचं प्रमाण किती हो? तर शंभर मधून पंधरा वजा, अर्थात पंच्याऐंशी टक्के. ही झाली टक्केवारीची भाषा. प्रत्यक्षात हायड्रोक्लोरिक ॲसीड या वीस लिटर मध्ये किती लिटर आणि पाणी किती लिटर काढायचं कसं सर? लक्ष द्या. द्रावण आहे वीस लिटरचं, हायड्रोक्लोरिक ॲसीड आहे पंधरा टक्के. मांडत असताना पंधरा छेद शंभर अशा पद्धतीनं मांडा. इथं या शून्यासाठी हा शून्य गायब आणि बे पंच दहा, पाच तिरी पंधरा, अर्थात वीस लिटर द्रावणात तीन लिटर हायड्रोक्लोरिक काय आहे? ॲसिड. मग इथं तीन लिटर मांडा. द्रावण वीस लिटरचं पैकी तीन लिटर हायड्रोक्लोरिक ॲसीड, वीस वजा तीन अर्थात सतरा लिटर या वीस लिटर द्रावणात काय आहे? पाणी आहे. आता गणित काय म्हणते लक्षात घ्या.
या मूळच्या वीस लिटर द्रावणात किती लिटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण किमान पाच टक्के होईल. या मूळच्या वीस लिटर द्रावणामध्ये किती लिटर पाणी ओतावं म्हणजे हायड्रोक्लोरिक ऍसिडचं प्रमाण पाच टक्के होईल. आता हे नवीन जे काही मिश्रण तयार करायचं, किती लिटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील हायड्रोक्लोरिक ऍसिडचं प्रमाण हायड्रोक्लोरिक हायड्रोक्लोरिक ऍसिडचं प्रमाण प्रमाण पाच टक्के होईल. आता हे पाच टक्के म्हणजे काय? मांडतानी मांडणी पाच छेद शंभर, पाच टक्के अपूर्णांक स्वरूपात पाच छेद शंभर अशा पद्धतीनं मांडावे लागतात. हा भाग द्या, पाच एक पाच आणि पाच गुणीला वीस म्हणजे शंभर. याचा अर्थ या नवीन द्रावणात हायड्रोक्लोरिक ऍसिड आणि पाणी यांचं प्रमाण एकास वीस असावं. हे एक म्हणजे ऍसिड आणि हे वीस म्हणजे पाणी. अर्थात नवीन द्रावणात लेकरांनो, अर्थात अर्थात नवीन द्रावणात हायड्रोक्लोरिक ऍसिड आणि पाणी यांचं गुणोत्तर हे एकास वीस हवं, म्हणजेच हे पाच टक्के. लक्षात यायला नाही तुमच्या? नवीन द्रावणात किती लिटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण पाच टक्के. पाच टक्क्याची फोड कशी? पाच टक्के मांडताना अपूर्णांक स्वरूपात पाच छेद शंभर असे मांडावे लागतात. या पाच छेद शंभरचं संक्षिप्त संक्षिप्त रूपांतरण एक छेद वीस म्हणजे एक हे गुणोत्तर प्रमाण नवीन द्रावणातील ऍसिडचं आणि वीस हे गुणोत्तर प्रमाण नवीन द्रावणातील पाण्याचं. मूळच्या द्रावणात किती लिटर पाणी ओतावं म्हणजे आता प्रश्न बदलला, ऍसिडचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण हे एकास वीस असेल असा प्रश्न रूपांतरित झाला. उत्तराप्रत जायचं कसं? हायड्रोक्लोरिक ऍसिड छेदस्थानी पाणी सध्याचं त्यांचं प्रमाण, सध्या या द्रावणामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसीड आहे तीन लिटर, पाणी आहे सतरा लिटर. किती पाणी ओतावं? उदाहरणार्थ एक्स लिटर एवढं पाणी ओतावं. लक्षात घ्या, म्हणजे त्यांचं गुणोत्तर प्रमाण लेकरांनो किती? एकास वीस. म्हणजेच काय, या नवीन द्रावणात हे ऍसिडचं प्रमाण पाच टक्के गुणोत्तर स्वरूपात नवीन द्रावणातील ऍसिड आणि पाणी यांचं प्रमाण एकास वीस. लक्षात घ्या. करायचं काय? त्रेराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार वीसचा तीन सोबत या पदाचा एक सोबत. लक्ष द्या, वीसचा गुणाकार तीन सोबत बराबर या एकचा गुणाकार सतरा अधिक एक्स सोबत. हा गुणाकार साठ लेकरांनो आणि एक आतील पदाला गुणिला या पदामध्ये कुठलाही बदल पडणार नाही. आता या साठकडे येताना सतरा वजा स्वरूपात समोर एक्स ही वजाबाकी त्रेचाळीस लिटर हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र त्रेचाळीस लिटर पर्यायात कुठंच दर्शवले नाहीत. अशा वेळेस परीक्षार्थी गोंधळतात. एखाद्या वेळेस स्पर्धा परीक्षेले जवळचं उत्तर देण्याची तुमची योग्यता तपासायची असते. होऊ शकते चाळीस लिटर जवळचं उत्तर, पण परफेक्ट या प्रश्नाचं उत्तर त्रेचाळीस लिटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील हायड्रोक्लोरिक ऍसिडचं प्रमाण पाच टक्के असेल. हे पडताळा देऊन सिद्ध करतो. बघा, हे ऍसिड आणि हे पाणी. मूळच्या द्रावणात ऍसिड तीन लिटर आहे, पाणी सतरा लिटर आहे. आता त्रेचाळीस लिटर पाणी मिसळवा म्हणजे हायड्रोक्लोरिक ऍसिडचं प्रमाण नवीन द्रावणात पाच टक्के येते का? बघा, आता पाणी झालं लेकरांनो सतरा तीन वीस चाळीस साठ लिटर. त्या प्रमाणात हे ऍसिड तीन लिटर आहे. लक्षात घ्या, त्रेचाळीस लिटर पाणी ओतल्यामुळं आता पाण्याचं एकूण प्रमाण साठ लिटर, ऍसिडचं प्रमाण तेवढंच तीन लिटर. ओके, मग या साठ लिटर पाण्याच्या तुलनेत हे तीन लिटर ऍसिड पाच टक्के आहेत का? बघा, तीन गुणीला वीस साठ आणि वीस गुणीला पाच शंभर, पाच टक्के हे ऍसिडचं प्रमाण येताना दिसते. नवीन द्रावणात किती लिटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण किमान पाच टक्के होईल? त्रेचाळीस लिटर पाणी ओतावं हे या प्रश्नाचं ॲक्युरेट अँसर, मात्र पर्यायात दर्शवलं नाही. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.